हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतीये. एका ताईच्या एका ताईच्या दोन तीन कमेंट अशा आलेल्या आहेत की ताई गोपी बाही दाखवा म्हणून, गोपी बाही त्यांना जमत नाही. तर मी आधीच सांगितलेलं आहे, आपलं चॅनल नवीन ब्लाऊज शिकणाऱ्या मैत्रिणींसाठी आहे. त्यांना जेही प्रॉब्लेम येतील ते आपण ह्या व्हिडिओ चॅनलवरती व्हिडिओ बनवणार आहोत. त्याच्यामुळं पटापट तुम्ही सुद्धा कमेंट करू शकता आणि तुमचे व्हिडिओ तुम्ही ह्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही तुमच्यासाठी व्हिडिओ बनवून घेऊ शकता माझ्याकडून. तर मग चला आपण व्हिडिओला लगेच सुरुवात करू. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईकसुद्धा नक्कीच करा. आता तुम्ही पाहू शकता हा साडीतला कपडा आहे. आपण गोपी बाही बनवताना अस्तर हे तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नसेल टाकायचं तर टाकू नका, काहीही अडचण नाहीये. बिना अस्तरचंच फ्रिल जी आपली गोपी बाही आहे ती छान अशी बनती. इथे बघा मी बाकीचं ब्लाऊज सगळं कटिंग करून घेतलं. इकडनं बाही कटिंग करायला आपल्याला गोपी बाही कटिंग करायला सरसकट कपडा ठेवायचा आहे, कुठंही काही कटिंग करायचं नाहीये. मी गोपी बाही कटिंग करताना सगळ्यात पहिलं गोपीबाहीचं जे चुनी असती ती मारून घेते आणि त्याच्यानंतर जी काय आपली बाहीचा आकार आहे तो देऊन घेते. सगळ्यात पहिलं आपल्याला इथे काय करायचं आहे बघा, बाही किती इंचाची आहे ते महत्त्वाचं आहे. सगळ्यात पहिलं मी हे धागे दोरे इथे कट करून घेणार आहे. तर मी इथं ही पट्टी काढून घेते. सगळ्यात पहिलं बाही मोजून घ्यायची, नाही तर बाहीचा कपडा तुम्हाला कमी पडायला नको, बरोबर. तर इथं सगळ्यात पहिलं आपण या पद्धतीने ही पट्टी काढून घेते आपल्याला फोल्डिंगला सरसगट. तुम्ही अस्तरची पण इथं वापरू शकता, ही पट्टी एवढी लागणार नाही. तर बघा या पद्धतीने मी काढून घेतली साईडला. आता इथे काय करायचं, बाहीची उंची किती हे महत्त्वाचं. जर तुम्हाला चार इंचाची बाही ठेवायची का पाच इंचाची ठेवायची गोपी बाहीमध्ये, ती सगळ्यात पहिलं माप घ्यायचं. सरसकट आपण इथं कपडा ठेवलेला आहे. इथं दोन भाग करून घेते, म्हणजे दोन्ही पण साईडच्या बाह्या आपल्या तयार होतील. त्याच्यापैकी एक बाही जी आहे ती आपण बाजूला काढून घेणार आहे. सगळ्यात पहिलं बाहीची उंची इथे तयार करून घ्या. आता इथं बघू शकता ही बाही पाच इंचाचं कपडा आहे, तर शिवल्यानंतर ही बाही चार इंचाची तयार होईल. मग तुम्हाला जेवढी पण बाही बनवायची तर तेवढा इथं कपडा आपल्याला जास्त ठेवायचा आहे. जर इथं तुम्हाला साडेतीन पाहिजे असेल तर त्यानुसार इथं कपडा जास्त घ्यायचा आहे. आता इथं मी सरसकट एवढ्या लाइनिंगपर्यंत हा कपडा ठेवणार आहे आणि बाकीचा इथे कट करून टाकणार आहे. हे बघा घेतलं करून आता याच्यापैकी आपण एक कपडा काढून घेऊ बाजूला. हे बघा, तर सरळ उलट बाजू व्यवस्थित बघून घ्यायची आपल्याला. आता ही जी आहे इथून हे बघा चुनी कशी मारायची, बरोबर. हे बघा, तर चुनीसाठी तुमचं इथं चुनीसाठी तुम्ही कपडा सोडून देऊ शकता. हे बघा, इथून जसं मी आता चुनीसाठी पाच इंचाचा कपडा सोडला, इथं पाच इंच घेतलं, फोल्ड बाजू आहे ह्या साईडने, हा म्हणजे कसं दोन्ही साईडने आपल्या चुन्या ह्या एकसारख्या आणि सेम तयार होतील. आता याच पद्धतीने आपण दुसरी ही साईड तशीच करायची, तर त्याच्यामुळे आपण इथं थोडे कट लावून घेऊ, म्हणजे दोन्ही साईडने आपल्या चुन्या सेम येतील. आणि राहिलेल्या भागामध्ये आपण मोंढ्याचा आकार वगैरे देऊन घेणार आहे. आता ह्या कटपासून तर ह्या कटपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, चुनी मारायला सुरुवात करायची आहे. तर चला आपण लगेच सुरुवात करू. तर या पद्धतीने अशी चुनी मारायला सुरुवात करू आपण. तर अशी फोल्ड करून घ्यायचं आणि इथं आता सुरुवात करू. चुनी मारताना आपल्याला इथं एक सारखी चुनी मारायची आहे. इथला कपडा खालीवर होऊन द्यायचा नाही, कारण की आपण कट केलेला आहे. जर तुम्ही कट केला नाही, जास्त ठेवला <coughs> तरी पण तुम्ही या पद्धतीने लेवलमध्ये करायचंय. आता आपल्याला इथं खाली अर्धा इंचाचा कपडा खाली सोडून मग टीप मारायला सुरुवात करायची आहे. हे बघ, त्याच्या खाली सुई ठेवली, सुई त्याच्यावरची काढायची नाहीये. आता इथं परत एकदा आपल्याला अशा पद्धतीने हे फोल्ड करायचं आणि परत एकदा चुनी मारायची. तर या पद्धतीने तुम्ही ही जाड तुम्हाला किती इंचाची पाहिजे तेवढी तुम्ही इथं चुनी घेऊ शकता. कुणी जाडमध्ये ठेवतं, कुणी एकदम बारीक चुनी मारतं, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर इथे एकसारखी आपण चुनी मारायला सुरुवात करायची. हे बघा, तर जिथपर्यंत आपण कट लावलेला आहे तिथपर्यंत आपल्याला ही चुनी मारायची आहे. हे बघा, इथपर्यंत आपला कट आहे, तर मी तिथपर्यंत चुनी मारणार आहे. आता सरळ टीप मारून घ्यायची आपल्याला. बघा, या पद्धतीने आपण मारली. ही जी लाइनिंग आहे सेम टू सेमच आता आपल्याला इथं टीप मारायला सुरुवात करायची. इकडनं आपण टीप मारू, इकडनं सुद्धा अर्धा इंचाचा कपडा वरच्या साईडला सोडून द्यायचा आहे आपल्याला आणि या पद्धतीने टीप मारायला सुरुवात करायची. तर या लाइनिंगमध्ये कपडा व्यवस्थित खेचायचा, जास्त फुग्गा पाडायचा नाही, एकदम सरळ याच लाइनिंगमध्ये खाली टीप मारायची आपल्याला. हे बघा, दुसरी चुनी घ्यायची त्याच लाईनीवर, जशी आपली वरची चुनी आहे त्याच पद्धतीने मारायची. तुम्ही याचं रॉंग साईडने सुद्धा चुनी मारू शकतात गोपी बाहीमध्ये. तुम्हाला जर आणखीन पफ जो आहे आणखीन असा फुलवायचा आहे तर तुम्ही ही चुनी विदाऊट रॉंग साईडला, जशी आता हिचा आकार इकडं आहे तर तुम्ही ही आकार इकडनं घ्यायचा, तर इथला पफ आणखीन असा फुलून येतो. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं मारून बघा, आणि नाहीतर तुम्ही या पद्धतीने मारलीत तर एकदम असा फुगत नाही, काय नाही, एकदम छान अशी पफ बाही ही तयार होती. सेम टू सेम ज्या साईडला आपले चुनीचा आकार पडलेला आहे त्याच साईडला मी इथं चुनी मारून घेतेय. तुम्ही बघू शकता जिथपर्यंत आपण बघा जिथपर्यंत आपण कट लावलेला तिथपर्यंत आपण ही चुनी मारून घेतली. तर पहा इथं आपला ही गोपी बाही तयार झाली. आता याला शेप कसा द्यायचा, बरोबर, इथलं त्याच पद्धतीने दुसरी पण बाही आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर उलट सुलट बाजू तुम्ही बघून घेऊ शकता. पाच इंचावरती पण आपण याचा आकार घेतलेला तोच आपण इथं पण घ्यायचा आहे, सेम टू सेम. त्याच्यानंतर मी दोन्ही पण बाह्या कसा आकार द्यायचा आहे बाहीचा ते आपण बघू. तर बघू शकता आपण दोन्हीही बाह्या ज्या आहेत आपल्या त्या आपण सेम टू सेम तयार केल्या. आता इथं तुम्हाला काय करायचं आहे, ही जी बाही आहे हिला सगळ्यात पहिलं हे बघा दोन्ही पण साईडला बॉर्डर आपल्याला इथं काय करायची आहे, तयार करायची आहे. तर इथं मी इथं एक परत टीप मारून घेते. आता जी आपण बॉर्डरला ही पट्टी काढलेली ती आपल्याला इथे कट करून घ्यायची. आता हिला वरच्या साईडनी जी सरळ बाजू आहे बाहीची त्याच्यावरतून ही पट्टी जोडायची आहे. तर या पद्धतीने जिथून आपली ही टीप आलेली आहे अर्धा इंचाची तिथून आपल्याला ही टीप मारायची आहे. आता याच्यावरतून एक आपण दाब टीप देऊ. आता आपली ही उलटी साईड आहे तर याच्यावरती ही पट्टी आपल्याला इथे फोल्ड करायची आहे.
केल्यानंतर तुम्हाला ही पट्टी अशा पद्धतीने दिसणार आहे. तुम्ही इथं अजून एक वेळेस आपल्याला इथं फोल्ड करायचंय. बघा इथे एकदम जाड असा गोट सारखं तयार होऊन जाईल. तर या पद्धतीने आपल्याला इथं टीप मारायची आहे याच्या वरतून एकदम कडेने. उलटी बाजू करून मी इथं टीप मारते म्हणजे आपल्याला व्यवस्थित कड जी आहे आपल्याला ती व्यवस्थित दिसते आतमधून. तर हे बघा अशा पद्धतीने खूप छान अशी पायपिंग गोट सारखं हे तयार होऊन जातं. आता ही जी आतमधली तुम्हाला इथं जर एक्स्ट्राची टीप वगैरे आपण मारून घेतलेली आहे बघा, जी मग मी मारली होती अगोदर, तर ती जर तुम्हाला इथं असं वाटलं की आपण टीप दिसतीये, तर आता माझी तर इथं दिसत नाहीये, गेलेली आहे ती याच्यामध्ये टिपीवर टीप आलेली आहे. पण तुम्हाला वाटलं तर तुम्ही ती अशी आतमध्ये जर आली तुमची टीप वगैरे तर तुम्ही ती उसवून पण घ्यायची आहे, ती ठेवायची नाही आपल्याला, कारण ती आपण एक्स्ट्रा मारली होती. आपला चुनी जी आहे ती व्यवस्थित राहावा म्हणून, इकडे तिकडे सरकू नये म्हणून. आता इथं पाहू शकता ही आपण इथं पायपिंग तयार करून घेतली. आता इथं तुम्हाला काय करायचं, याचा मधला सेंटर धरायचा किंवा बाहीचं पॅटर्न असेल तर तेच कसं ठेवायचं तेच सांगते मी तुम्हाला. हे बघा, तर बाहीचं पॅटर्न आपण काढलेलंच असतं आणि प्रत्येक मैत्रिणीकडे बाहीचं पॅटर्न हे असतं. नसेल तर मी तुम्ही बाही कटिंगचा मी व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही त्याच्यावरती बाही कटिंग बघू शकता. आता मी इथं बाहीचं पॅटर्न घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे बाहीचं पॅटर्न इथलं आपल्याला सेंटर धरायचा आहे मधला. हे बघा, या बाहीचा ह्या बाहीचा मधला सेंटर धरायचा, असा खडूचा मार्क करायचा आणि हा सेंटर धरला की याचा पण इथलं सेंटर धरायचा, म्हणजे आपली बाही ही मधल्या सेंटरवर व्यवस्थित बसल. आता ही बाही याची नाहीये, पण तुम्ही त्या बाहीचा जे काही तुमचं माप असेल त्या बाहीनुसार हे पॅटर्न ठेवून घ्यायचं आणि हे बघा हे मार्क करायचं. जी पण बाहीचा आकार आहे तो आपल्याला इथं आखून घ्यायचा आहे. हे बघा मी आखून घेतला. आता इथं काय करायचंय, आपण जो पण आकार आखून घेतला त्याच्यावरती मी एक टीप मारून घेते.
आपण तो आकार आखून घेतला. आता एकदम आपल्याला काय करायचंय, त्याच्या साईडने टिपीवर जाऊन द्यायचं नाही आणि त्याच्या साईडने आपल्याला इथे हे कट करून घ्यायचंय, जे आपण चुनी मारलेली होती ते. तर फायनली आपली इथं या पद्धतीने ही गोपी बाही तयार आहे. तर ही बघा इथं आपली चुनी एक सटकली, तर ती आपण मारून घेऊ. तर बघू शकता आपली किती सुंदर छान अशी पफ बाही ही तयार होती घातल्यानंतर. इथं पफ वगैरे पण याचा छान असा हे होऊन जातो. तर बघू शकता तुम्ही एकदम छोटासा पफ आहे. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघितला तर तुम्हाला व्यवस्थित समजलं असेल. तर बघा या पद्धतीने तुमचा जेवढा दंडघेर आहे, मुंडाघेर आहे तो तुम्ही इथं काढून घेऊ शकता. बघा छान आपली पफ बाही ही तयार झाली. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? मला एका ताईची खूप कमेंट खरंच येत होती, मी कमेंट पण शेअर केलेली आहे तुमच्यासोबत, तुम्ही नक्की बघा. त्या ताईंनी आपल्याला बरेच व्हिडिओमध्ये पण कमेंट केली की ताई गोपी बाही कशी हे करायची म्हणून सांगा म्हणून. हे बघा इथं जर आपल्याला आकार वगैरे व्यवस्थित नसेल तर तो आपण व्यवस्थित करून घेऊ शकतो. या पद्धतीने आपली गोपी बाही तयार झाली. आता मी दुसरी पण बाही तयार करून घेते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. हे बघा अशी दिसणार आहे ही गोपी बाही, खूप छान दिसती घातल्यानंतर, नक्की ट्राय करा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.